मित्रांनो, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जमीन जे असते हे आपण बोलतो NA बोलतो, NA करायची असते, कारण की आपल्याला जर प्लॉटिंग वगैरे करायचे तर आपल्याला जमीन NA करावी लागते. तर NA करायची असेल म्हणजे काय, Non Agriculture, म्हणजे आपण शेती शिवाय दुसऱ्या गोष्टी आपण करू शकत नाही शेतीवर जी जमीन असते त्याच्यावरती. तर जमीन NA करण्यासाठी काय कागदपत्र लागतील आणि ते कोणाकडे अर्ज करावा लागतो ते तुम्हाला सांगणार आहे मी. तर मित्रांनो, इथे पहा, सगळ्यात सुरुवातीला जमीन NA करण्यासाठी लागणारे कागदपत्र. पहिला आहे मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालयातून फॉर्म घेऊन त्यावर 5 रुपयाचा स्टॅम्प लावावा लागतो आपल्याला. यानंतर जी जमीन NA करायची आहे त्या जमिनीचा सातबारा पाहिजे आपल्याला मित्रांनो. यानंतर 8 उतारा पाहिजे, फेरफार उतारा पाहिजे मित्रांनो. यानंतर तालुका जमीन रेकॉर्ड कार्यालयाने दिलेला नकाशा, राईट, या गोष्टी पाहिजेत. यानंतर मित्रांनो, जर बिल्डिंगसाठी येणे करायचे असेल तर त्या बिल्डिंगचा जो इंजिनियरचा प्लॅन असतो तो प्रॉपर प्लॅन लागेल तुम्हाला. यानंतर मित्रांनो खाली बघा, तुमची जमीन कोणत्याही प्रकल्पाच्या आड येत नाही याचे खातरजमा करण्यासाठी चालू सातबारा उतारा पण लागेल तुम्हाला, कारण की जमीन जर कोणत्या प्रकल्पाच्या आड येत असेल तर त्या जमिनीचा NA केला जाणार नाही, बरोबर. यानंतर मित्रांनो खाली बघा, जर तुमची जमीन राज्य महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, जलदगती महामार्ग यामध्ये येत असेल तर त्या प्रत्येक महामार्गाचं प्राधिकरण जे आहे यांच्याकडून तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र लागेल. म्हणजे जसं की राष्ट्रीय महामार्ग आहे तर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं ना हरकत प्रमाणपत्र, जलदगती आहे तर जलदगती महामार्गाचं ना हरकत प्रमाणपत्र आणि राज्य महामार्ग आहे तर राज्य महामार्ग प्राधिकरणाचं ना हरकत प्रमाणपत्र, या गोष्टी लागतील. यानंतर मित्रांनो दोन गोष्टी आहेत. जर तुमची जमीन ग्रामीण भागात असेल तर ग्रामपंचायतचे ना हरकत पत्र आणि जर तुमची जमीन शहरी भागात असेल तर नगरपालिकाचे ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. यानंतर मित्रांनो, जमिनीवरती कोणते कर्ज आहे किंवा नाही, म्हणजे कर्ज नाही याचे ना हरकत प्रमाणपत्र पाहिजे. जमिनीवर कर्ज नसायला पाहिजे जेव्हा आपल्याला येणे करायचे आहे तेव्हा. यानंतर जी जमीन येणे करायची आहे ती कोणत्याही कामासाठी किंवा प्रकल्पासाठी घ्यायची किंवा अधिग्रहित करायची नाही यासाठी तलाठीचे प्रमाणपत्र. म्हणजे मित्रांनो, जसं की सरकार आहे, तुमची रस्त्याच्या कडेला जमीन आहे, त्यामध्ये तुम्हाला कोणता प्रकल्प येणार नाहीये किंवा सरकारचा प्रकल्प येणार नाहीये किंवा तुम्हाला रस्ता जाणार नाही, यासाठी तलाठीचे प्रमाणपत्र लागेल मित्रांनो. नंतर त्याच्यानंतरच आहे, जर तुमच्या जमिनीचे महसूल विभागाकडे कोणतेही रेकॉर्ड नाहीये तर त्या महसूल विभागाकडे महसूल अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र लागेल मित्रांनो.
यानंतर बघा, इथे लास्टचा पॉईंट आहे, जर जमीन बॉम्बे वहिवाट आणि शेतकरी कायदा 1948 अंतर्गत असेल तर एनएची परवानगी जी आहे 63 47 43 63 63 43 63 नुसार मिळेल. तर हे मित्रांनो झाले कागदपत्र. आता यानंतर अर्ज कुठे करायचा, एनएसाठी अर्ज कुठे करावा लागतो? तर मित्रांनो, एनएसाठी अर्ज करावा लागतो तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. यानंतर अर्ज जिल्हाधिकाऱ्यात मिळाल्यानंतर, अर्ज मिळाला जिल्हाधिकाऱ्यांना तर ते काय करतात, 7 दिवसामध्ये तुमचा अर्ज जे आहे तहसील कार्यालयाकडे पाठवतात, बरोबर. यानंतर मित्रांनो तहसील अर्जाची छाननी करतात. तहसीलदार जे आहेत ते अर्जाची छाननी करतात. त्या छाननीमध्ये तो जो जमीन आहे त्या जमिनीचा मालक आहे का, म्हणजे प्रॉपर जमीन त्याच मालकाची आहे का हे चेक करतात. यानंतर जमीन येणे झाल्यानंतर या जमिनीपासून कोणत्याही पर्यावरणीय अडचणी किंवा एखाद्या प्रकल्पाला धोका आहे का नाही ते पाहतात तहसीलदार. यानंतर ही सर्व तपासणी पूर्ण झाल्यानंतर जिल्हाधिकारी जमीन रूपांतरची ऑर्डर किंवा आदेश काढतात मित्रांनो, बरोबर. आणि नंतर हे सर्व प्रोसेस झाल्यानंतर त्या जमिनीची तलाठी कार्यालयात येणे अशी नोंद होते, बरोबर. तर मित्रांनो परत एकदा पहा, कागदपत्र काय लागतंय ते. स्टॅम्प लागणार आहे, सातबारा पाहिजे, आटा उतारा पाहिजे, फेरफार उतारा पाहिजे मित्रांनो. तालुका जमीन रेकॉर्ड कार्यालय दिलेला नकाशा पाहिजे मित्रांनो. बिल्डिंगसाठी करायचे तर येणे तर बिल्डिंगचा प्लॅन पाहिजे मित्रांनो. प्रकल्पाच्या आड येत नाही हे पाहिजे तुम्हाला. त्या सर्व गोष्टी तुम्हाला तिथं पाहिजेत मित्रांनो जमीन येणे करण्यासाठी. तर मित्रांनो ही माहिती जर आवडली असेल तर Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन अपडेटसाठी मित्रांनो प्रत्येक वेळेस तुम्ही लक्ष देत राहा. Sonai Enterprises तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे.